नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा दिंडोरी प्रणित त्र्यंबकेश्वर नाशिक प्रधान केंद्राच्या वतीने आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच आदरणीय गुरुपुत्र चंद्रकांत दादा मोरे, गुरुपुत्र नितीनभाऊ मोरे, गुरुपुत्र आबासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली घणसोली नवी केंद्राच्या वतीने स्वामी सेवक मोहनदादा म्हात्रे यांच्या सहकार्याने गंगा दसरा कार्यक्रमाचे आयोजन घणसोली जेटी समुद्र किनारा येथे 9 जून रोजी आयोजित करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये श्री गणेश पूजन, श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूजन, गंगा कलश पूजन, सप्तनदी कलश पूजन, वरुण देवता पूजन, वायुदेवता पूजन, सुनामी ध्वज पूजन, महाआरती, नाव होडी पूजन करण्यात आले. समुद्र देवतांच्या पूजनाचे महत्त्व व स्वाती नक्षत्र पावसाचे महत्त्व या संदर्भात स्वामी सेवक मोहनदादा म्हात्रे यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना माहिती दिली.
देवताभ्यो नमः. श्री आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. श्री सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. श्री एतत्कर्म प्रदान श्री स्वामी समर्थ श्री दत्तात्रय महाराजाय नमः. संकल्प धरायचा आहे हातात फक्त. म्हणा, आम्ही परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने श्री स्वामी महाराजांची पूजा करीत आहोत. माझे नाव, पूर्ण नाव घ्या, असून या पूजनाची फलश्रुती म्हणून माझी व कुटुंबातील सदस्यांची प्रकृती, आयु, आरोग्य, विद्या, बुद्धी, ज्ञान, संपत्ती यांचे पुण्यफल प्राप्त हो, हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना व विनंती. सर्वप्रथम ध्यान. आता हात जोडून बसायचं आहे. ओम स्वामी समर्थ विद्महे दत्तात्रय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ध्यायं ध्यायामि, समर्पयामि.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ विकास सेवा विकास केंद्र दिंडोरी प्रणित या मार्गानुसार घनसोली येथे दरवर्षीप्रमाणे, दर सालप्रमाणे यावर्षीसुद्धा गंगा दशहरा पूजन इथे आयोजित केलेलं आहे. गेले 3-4 वर्ष आम्ही सलग येतो आहे. आम्ही उरण, नवी मुंबई या विभागातून येतो आहे आणि या पूजेचं महत्त्व म्हणजे ही एकतर राष्ट्रसेवा आहे, देशसेवा आहे. विपुल पर्जन्यवृष्टी व्हावी, भरपूर प्रमाणात पाऊस व्हावा म्हणून आणि गंगा आणि समुद्र यांचं मिलन व्हावं, कारण हीच ती वेळ असते जेव्हा समुद्रमंथनातून गंगा अवतरली त्यावेळेस समुद्र आणि गंगा यांचं मिलन होण्याचे 10 दिवस असतात. या 10 दिवसामध्ये आजच्या दिवशीला आम्ही घनसोली येथे उरणमधून आम्ही सगळे सेवेकरी या सेवेसाठी आलेलो आहोत. श्री स्वामी समर्थ.
आज आमचं प्रथमच वर्ष आहे इथे गंगापूजनासाठी आणि गंगापूजनाचं महत्त्व खूप आपल्या भारतामध्ये एक पर्जन्यवृष्टी आणि वरुण राजाचं आगमनासाठी खूप मानलं जातं. आणि आमचं प्रथम वर्ष असल्यामुळे प्रथमच गंगापूजनाचा मान आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही या श्री स्वामी समर्थ केंद्र घणसोली यांचा आभारी आहोत. आणि खरोखरच निसर्गाच्या दृष्टी गंगा आणि समुद्रमंथन यांचं झालेलं पुढे मिलन हे आपल्या पर्जन्यवृष्टी रोखण्यासाठी किंवा वरुण राजा आणि पूर्ण आपल्या कोकणापट्टा असल्यामुळे, शेतकरी असल्यामुळे पर्जन्यवृष्टी आणि वरुण राजा याचं
विपुल प्रमाणात
विपुल प्रमाणात होण्यासाठी हा गंगापूजन आपला केला जातो. कारण की आता उरणमध्ये सुद्धा बघायला गेलं तर आता केंद्र आमचं खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि हेच पुढे भरपूर लोकांना कळावं हा गंगापूजनाचं महत्त्व काय आहे, हे हळूहळू लोकांना स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपल्या विकसित होईल आणि जसं लोकांना समजेल तर तसे पूजेचं मान आणि त्यांचं महत्त्वसुद्धा लोकांना आम्ही समजून सांगू. आणि उरणमध्ये नवीन शेवा येथे केंद्र आहे, करंजा येथे केंद्र आहे, एक उरणमध्ये तिसरे केंद्र आहे, मोरा केंद्र आहे, तर कोपरोली येथे केंद्र आहे. तर उरणमधून सगळ्या केंद्रांना घेऊन आम्ही एक गंगापूजनाचं पुढल्या वर्षी नक्की नियोजन करू आणि आमच्या उरण समुद्रपट्ट्यावर आम्ही आयोजित करणार आहोत.
श्री स्वामी समर्थ. गंगेचं महत्त्व किती आहे हे सगळ्या लोकांना पटवून देण्याकरता दिंडोरी प्रणित मोरेदादांच्या या मार्गदर्शनाखाली घनसोली स्वामी समर्थ घनसोली सेवा केंद्र यांच्यातर्फे दरवर्षी हा गंगापूजनाचा कार्यक्रम इथं होतो. आणि खरोखरच चांगली गोष्ट आहे का ज्या आपल्या संस्कृती आहेत त्या चालू ठेवायला पाहिजे. आणि तुम्ही बघा, त्या हरिद्वारला गेल्यावर गंगेची आरती होते. गंगेपूजनाचं महत्त्व 10 दिवस तिथं मोठा सोहळा असतो. कारण वाचे म्हणता गंगा गंगा सगळं पापे जाती भंगा. आणि आपण म्हणतो गंगासागर ते इथं कलकत्त्याला मिळालं आहे, तर सर्व लोक म्हणतात की सारे तीरथ बार बार, गंगासागर एक बार. त्याप्रमाणे गंगेचं महत्त्व किती आहे. गंगेमध्ये किती पापी हा माणूस असू दे, त्यांनी एकदा स्नान केलं सगळी पापं त्याची निघून जातात. तर म्हणून गंगा समुद्राला मिळते. म्हणून सगळ्या म्हणजे जशा सगळ्या नद्या डोंगरावरून वाहतात पण येऊन सागराला मिळतात. मग जरी त्या सागराचं जरी आता इथे पूजन होते, म्हणून सगळ्या नद्यांचं पूजन केल्यानंतर, सप्त नद्यांचं पूजन केल्याचं पुण्य या आमच्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्राला मिळत आहे. खरोखर भाग्याची गोष्ट आहे. आणि घनसोली गावामध्ये ही प्रथा चालू ठेवलेली आहे. खरोखरच मोहन म्हात्रे साहेब यांचा आभार मानतो आम्ही आणि आम्हाला दरवर्षी इथं बोलवतात. खरोखर हे पुण्याचं काम आणि आपले त्यांचा उद्देश असाच की पाऊस वेळेवर पडो, सुबल शांती, सगळ्यांना सुखसोयी लाभो, चांगलं पीक यावं, चांगली भरभराट हो, या उद्देशाने हे गंगेचं पूजन करत असतं आणि ते दरवर्षी हे करतात. आणि खरोखर त्यांना धन्यवाद देतो आणि खरोखरच गंगा त्यांच्यावर प्रसन्न होऊन आणखी असेच त्यांचं कार्य हातातून घडो ही त्या परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. जय गंगे माता. स्वामी समर्थ.
पुष्पं समर्पयामि. अगरबत्ती ओवाळायची. दादांकडे द्या, तुम्ही हाताला हात लावा. ओम श्री गंगा माता देवताभ्यो नमः. धूपम आग्रपया, अर्धचंद्र धूपम आग्रपयामि. देवताभ्यो नमः. दीपं दर्शयामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आता मातेला ओम अपानाय स्वाहा, पटपट 6 वेळा. ओम व्यनाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम व्यनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. बस जोडायचे. आता आपली पंचोपचार पूजा झालेली आहे. नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः. नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः. श्री गंगा माता देवता नमः. नमस्काराने समर्पयामि. आता आपली पूजा संपन्न झाली. न जानामि क्षम्यताम परमेश्वर यत पूजितं मया देव परिपूर्ण तदस्तु मे.
सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणीत आणि ह्या आध्यात्मिक मार्गाच्या माध्यमातून प्रतिवर्षी गंगा दशरा पूजननिमित्त आपल्या राज्यात आणि देशात भरपूर पाऊस पडावा, सर्व सेवेकरी वर्ग आणि शेतकरी वर्ग सुखी संपन्न व्हावा यासाठी हे गंगा दशरा पूजन अनेक स्वामी समर्थ सेवेकरांच्या माध्यमातून ही सेवा दरवर्षी आपण इथे साजरी करतो. त्याच्यामागचं कारण आता वाढत असलेली उष्णता आणि त्या उष्णतेवर मात करण्यासाठी आपल्याला पावसाची गरज आहे. शेतीच्या जमिनी सुकलेल्या, शेतकरी संकटात आहे. पाऊस पडावा, शेती चांगली पिकावी, सगळं वातावरण थंड व्हावं या उद्देशाने आणि चांगला भरपूर विपुल पाऊस पडावा या उद्देशाने हे गंगापूजन दरवर्षी दिंडोरी प्रणित मार्गाच्या माध्यमातून इथं केलं जातं. आणि आम्हाला 100% गॅरंटी आहे, हे गंगा मातेची पूजा म्हणजे गंगा मातेचा मान सन्मान केल्यानंतर हा पाऊस पडतोच. आणि आज आपण तुम्ही अनुभव घेऊ शकाल, आज गंगापूजन झाल्यावर उद्या पावसाचा परिणाम काय दिसेल, ही या मार्गाची शक्ती आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
आज मला सांगा, हे जे गंगा दसरा पूजन दरवर्षी होतं, परंतु आजची जी युवा पिढी आहे यांना सुद्धा हे महत्त्व पटलं पाहिजे, यासाठी तुम्ही काय सांगाल?
युवा पिढी खरं सांगायचं झालं तर ह्या स्वामी मार्गामध्येच युवा पिढी आपल्याला जास्त दिसेल. आज आपण बघताय किती तरुण मुलं इथे आहेत, जी मुलं आज आध्यात्मिक मार्गाकडे वळत आहेत. आपली नवी मुंबईमध्ये जवळजवळ 25 ते 30 केंद्र आहेत, त्यात घनसोली एक, त्या घनसोली विभागात 5 केंद्र आहेत आणि केंद्र ही सोमवार मंगळवार अशा वाराला चालतात, साप्ताहिक आहेत. परंतु तरुणांची तिथे विशेष सेवा असते. सुरुवातीपासून पूजन मांडण्यापासून तरुण मंडळी आजही बघा भरपूर आलेली आहेत. तरुण मंडळींनी नक्कीच या सर्व सेवेत सहभागी झालेत आणि व्हायला पाहिजेत.
कारण आजची पिढी आपण बघतो बाहेर वातावरण बदललेलं आहे, परंतु हा मार्ग जो आहे तो ह्या मार्गाच्या माध्यमातून लहान मुलांपासून सुरुवात केलेली आहे. लहान मुलांसाठी बालसंस्कार वर्ग का, तर त्या मुलांना आज तुम्ही 4 किंवा 5 वर्षाच्या मुलाला गायत्री मंत्र केंद्रातल्या विचारा, ते तुम्हाला बरोबर सांगतील. नवार्ण मंत्र विचारा, महामृत्युंजय मंत्र विचारा, सगळे मंत्र आमची लहान लहान मुलं जी 4-5 वर्षाची आहेत तीसुद्धा बोलतात. म्हणजे इथून आपली सुरुवात झालेली आहे विकास मार्गाला. त्यामुळे पुढची पिढी हमखास नक्कीच सशक्त आणि चांगली आणि सुस्वभावी बनेल अशी या मार्गाची आपल्याला गॅरंटी आहे, खात्री आहे.
माधवाय नमः. आता घ्यायचं आणि खाली सोडायचंय. ओम गोविंदाय नमः. परत एकदा घ्या. ओम विष्णवे नमः. सोडा, हात पुसून घ्या. देवताभ्यो नमः. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. श्री स्थान देवताभ्यो नमः. श्री सर्वेभ्यो देवताभ्यो नमः. श्री एतत् कर्मप्रदान श्री स्वामी.
तुम्ही महिलांनी हाताला हात लावा, हात असा लावा म्हणजे त्यांचा हात
हाताला हात लावायचंय. महिलांनी लक्षात ठेवायचं, हाताला हात लावून ठेवायचंय. श्रीमद्भानो द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेत वाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्टविंशति युगे युग चतुष्के कलियुगे प्रथम चरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे दक्षिणापथे राम.
आता नाहीये पाणी, पण आता होडीची आणि समुद्राच्या
होडीच्या आसपास जायचं आहे.
समर्पयामि. आता अक्षता व्हायच्या. श्री होडी देवताभ्यो नमः. अक्षतां समर्पयामि. आता हळदी कुंकू व्हायचा. श्री होडी देवताभ्यो नमः. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. आता फुल वाहा. श्री होडी देवताभ्यो नमः. पुष्पं समर्पयामि. हात लावा त्यांना. हार घालताना तिकडे घाला त्या कोपऱ्यात. असं खरं त्या कोपऱ्यात घाला. कोपऱ्यात
समोरच्या, पण आता तिथे सगळं उभे.
बरं, जाऊ द्या. आता ओढणी भरायची.
काली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
गंगा
माता की जय.
आता समुद्राची पूजा.
वेदा आहे घरी, वेदा.
पाणी होत आहे. हे बघा, ह्या पाण्यात
वेदा आहे, वेदा आणि सनी वगैरे आहेत.
हा, तरी चालेल.
म्हणजे आपण इकडे समोरून व्यवस्थित.
नाही नाही, वेदा नाही.
हे बघा. पहिल्यांदा दादा हळदी कुंकू अष्टगंध व्हा. आणि ताई तुम्ही हाताला हात लावा.
इकडे दोघांनी.
ताई, हाताला हात लावा. बसू ना? हां, बसा. ओम श्री सुनामी ध्वजाय नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. आता अक्षता व्हायच्या आहेत. ओम श्री सुनामी ध्वजाय नमः. विलेपनार्थे चंदनम अक्षतां समर्पयामि. ताई, हळदी कुंकू आता. ओम श्री सुनामी ध्वजाय नमः. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. आता ध्वजाय नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं हा समर्पयामि. झालं काही झालं तो पण. श्री सुनामी ध्वजाय नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पया. हळूहळू आता अगरबत्ती लावून घ्या. अगरबत्ती 3 वेळा अर्धचंद्र ओवाळायची. ताई, हाताला हात लावायचा. अर्धचंद्र. ओम श्री सुनामी ध्वजाय नमः.
आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल भय निरगुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा. उकार बिंदुत वर्ण रक्षिसी अखिल चराचरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागत या दासा तव पदी दे थारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप हृदय निरंजनी शुद्ध प्रेम घृती भावाच्या वाती. भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुभाऊ भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्वस्वर्पण नैवेद्यासी ठेविले. विष्णू प्रतिपाळसी हर हरसी भार उतरसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती किती तव स्मरणे जग तरती. आरती ओ वाळू श्री गुरुसी, आरती ओ वाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. लीला दाऊनी उत्तरसी, मानव देहा जरी धरिसी, परिणससी देह हाची संदेह हृदयी असूनही मूर्ती, जाणीव लोपली अंधमती. आरती ओ वाळू श्री गुरुसी, आरती ओ वाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण, श्यामलांग वसलांछन शंख पद्म करी जाण, वैजयंती पीतवसन गदा शोभे सुदर्शन. ओ वाळू नारायण लीन याची देही दान. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवाती ते. जय देवी जय देवी. अनादि अनंत करे माये तवलीला, स्वेच्छेने उपजविले विधी हरी शंभूला, विधी सुजी जग हरी पोसी हर संहाराला, पेरसी योग माये न कळे कौनाला. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवाती ते. जय देवी जय देवी. पांचामुखे पंचतत्वे निर्मिली, पंचीकरणे विविध सृष्टी रचेली, अहं भावे तया स्फुरुनी कृती केली, माते तुझ नस्तविती त्यांची मृती भ्रमली. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवाती ते. जय देवी जय देवी. गाता तुझ तरती म्हणून गायत्री नाव, भुक्ती मुक्ती.
द्वारामध्ये आपल्याला प्रचार आणि प्रसार माध्यम करणारे सूर्यवंशी साहेब, आपण ही मंचकावर यायचं. मी सर्वप्रथम या घनसोली गावातील माझी नगरसेविका सौ मोनिकाताई पटेल यांचा शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. सुंदरताई पटेल ह्या त्यांना आणि त्या गावातले अध्यक्ष सन्माननीय सीताराम पाटील साहेब सहपत्नीसह येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. दोघांनी जावं, दोघे जण आहे तर दोघांनी जावं, सन्मान दोघांचा करायचा. तू पण जा. की जय. धन्यवाद. त्यानंतर गावकीचे महाराज की जय. नेहमीच आपल्याला वाटतं का आपण
कार्यक्रम संपलेला नाही, एवढा वेळ बसलात, अजून 5 मिनिटं बसावं अशी.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. त्यानंतर नव्या मुंबईत श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपला कार्यक्रम जिथे जिथे हो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय की जय. आपण उपस्थित राहतो. रोहन पाटील, तुम्ही या. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
भाऊ आता असे भाऊ इकडे या. इथून काढताय. दहीतोले भाऊ इथे बघा.
माझं माईक माझा आहे, पण तुम्ही त्या उच्चाराला काही चांगलं उत्तर सेवा दिली त्याबद्दल तुम्हाला सन्मान. श्री स्वामी समर्थ.
अखिल भारतीय आध्यात्मिक दिंडोरी केंद्राच्या वतीने जे आज अनेक ठिकाणी केंद्र आहेत, त्यामधलं घनसोली हे केंद्र आहे. या केंद्राच्या माध्यमातून नवी मुंबईमध्ये विविध शाखासुद्धा स्थापन केलेल्या आहेत आणि या केंद्राच्या माध्यमातून दरवर्षी घनसोलीचं जे या खाडीचं एक केंद्र आहे, या ठिकाणी दरवर्षी दसरा गंगा दसरा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि आजसुद्धा तो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. या ठिकाणी सेवेकरी आहेत. काय सांगाल की दरवर्षी या ठिकाणी हा जो कार्यक्रम केला जातो त्या संदर्भात?
ज्येष्ठ शुक्ल 1 ते ज्येष्ठ शुक्ल 10 हा ज्येष्ठ महिन्यातला 10 दिवसाचा उत्सव आहे. तो गंगामातेचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे गंगामाता आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. राजा भगीरथाच्या अथक परिश्रमाने आणि प्रयत्नाने आणि भगवान शिवाच्या आज्ञेने गंगामाता आपल्या पृथ्वीवर अवतरली आणि जेव्हा गंगामाता आपल्या पृथ्वीवर अवतरली तेव्हा तिने आपल्या धरणीला सुजलाम आणि सुफलाम केलं. अशा ह्या गंगामातेला आपण कृतज्ञता म्हणून हा गंगा दशहरा उत्सव साजरा केला जातो. आपल्या महाराष्ट्रापेक्षा UP बिहारमध्ये याचा उत्सव जास्त म्हणजे उत्सव साजरा करतात. आपल्याकडे म्हणजे दिंडोरी प्रणित गुरुमाऊलींनी ही परंपरा चालू केली आहे. सगळ्यात पहिले दिंडोरीपासून हा उत्सव साजरा करण्यात येतो आहे. ह्या 10 दिवसाच्या उत्सवामध्ये UP बिहारमध्ये तर 10 दिवस पूर्ण गंगामातेचा कलश ठेवून त्याची पूजा केली जाते, पण आपल्याकडे आपण एक दिवस ठरवून ह्या गंगामातेबद्दल आपण म्हणजे
कृतज्ञता व्यक्त करतो. त्यासाठी हा गंगा दशहरा उत्सव साजरा केला जातो.
तुम्ही पाहिलं असेल की गंगेचा उगम हा UPमध्ये झालेला आहे आणि हा दसरा जो 10 दिवसाचा जो कार्यक्रम हा UPमध्ये केला जातो, परंतु ही परंपरा महाराष्ट्रातसुद्धा ती केली पाहिजे, कारण पर्जन्यदृष्टी झाली तरच या शेतकऱ्यांचं आणि या संपूर्ण धरतीची शांती निर्माण होईल, या पद्धतीने या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि आजच्या युवा पिढीने सुद्धा त्याचं अनुकरण करावं असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.
हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे. कुठपर्यंत जाणार आहे? बस झालं ना इथपर्यंत? हो, इथं इथे इथे सोडा.
त्याचं काही नाही, किशोरीकडे.
जरा नमस्कार करा.
हा, मग आता भरती येईल ना.
पाणी आलं का जाईल.
भरती येईल तेव्हा जाईल ते.
चला.
मी दत्तात्रय सूर्यवंशी. पावसाळा सुरू होण्यापूर्वी म्हणजे 7 जून हा पर्जन्यदृष्टीचा हा दिवस मानला जातो, परंतु हा लवकरात लवकर पाऊस व्हावा आणि या महाराष्ट्राला, या देशाला दिलासा मिळावा यासाठी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र दिंडोरी यांच्या माध्यमातून नवी मुंबईमध्ये विविध केंद्र आहेत आणि याचं प्रमुख म्हणजे घणसोली हे केंद्र आहे आणि घणसोली केंद्राच्या जे प्रमुख आहेत, जे सेवेकरी आहेत, ते मोहनदादा आहेत आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आज घणसोलीच्या खाडी किनारे असलेले या ठिकाणी गंगा दसरा हा कार्यक्रमाचा आयोजित केला. आपण जाणून घेऊया की हा दसरा, गंगा दसरा कार्यक्रमाचं नेमकं महत्त्व काय. काय सांगाल दादा, या ठिकाणी हा जो कार्यक्रम केला त्या संदर्भात?
श्री स्वामी समर्थ. आज ज्येष्ठ महिना सुरू झाला आणि ज्येष्ठा महिन्यामध्ये त्रेतायुगात गंगा सागराला मिळाली आणि गंगेचं उगमही झालं, म्हणून त्या दिवसापासून आज 10 दिवस गंगा दशहरा हा कार्यक्रम संपूर्ण भारतामध्ये नियोजन केला जातो आहे. विविध ठिकाणी त्याची 10 दिवस पूजा केली जाते. पण आम्हाला आदरणीय गुरुमाऊली दिंडोरी प्रणित जो आमचा मार्ग आहे, गुरुमाऊली आणि गुरुपुत्र चंद्रकांतदादा आबासाहेब नितीन भाऊ यांच्या माध्यमातून या घणसोली नवी मुंबईच्या वतीनं गेले अनेक वर्ष आम्ही गंगा दशहरा हा कार्यक्रम करतो. गंगा दशहरा हा कार्यक्रम करणं म्हणजे हा एक आपल्या युगातून आणि जीवनाला एक दिशा देणारा एक वेगळा मार्ग आहे. आणि या माध्यमातून आज गंगा दसरा कार्यक्रम करतो म्हणजे सागराचे पूजनही करतो. 7 नद्यांचं पाणी आणून 7 नद्यांचं कळश उभारलं जातं. वरुण देवता, वायुदेवता आणि आपण गंगेचं कळश आणि स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान व गणेश पूजन केलं जातं. या माध्यमातून ही संपूर्ण पूजा संकल्पना आमचे ज्या वेळेला घणसोली गावामध्ये ज्यांनी केंद्र आणलं ते आमचे सहकारी रोहन पाटील आणि त्यांचे वडील रमेश भाऊ यांच्या माध्यमातून आम्हाला हा केंद्र साप मिळाला आणि या केंद्राच्या माध्यमातून आम्ही हे आज जे काय कार्य करतो, गंगा दसरा असेल, अक्षरतृतीया असेल, गुढीपाडवा असेल, विविध सणव्रत वैखल्याचं जे कामं केलं जातं, कार्य केलं जातं, त्या माध्यमातून आम्ही करतो. तर आज हा गंगा दसरा जेणेकरून आज दिलासा मिळावा, म्हणजे पाऊस लवकर यावा, पर्जन्यसृष्टी लवकर व्हावी, बलिराजा सुखी व्हावा. बलिराजा सुखी झाला तर या संपूर्ण विश्वामध्ये जी जीवसृष्टी आहे ती आनंदी होईल. म्हणून ह्या आपण प्रार्थना केलेली आहे, वायुदेवताला प्रार्थना केली, जलदेवताला प्रार्थना केली. आपण संपूर्ण हे जल अभिषेक केल्यानंतर अभिषेक आपण सागर देवताला केला आणि सागर देवताला सांगितलं, तुमच्याकडून येणारा पाऊस हा भरभरून पाऊस यावा, वादळ यावं परंतु चक्रीवादळ नसावं, पावणी यावं, पाऊस यावा पण पूर नसावा, अगदी पिण्यासाठी आम्हाला सर्वांना वापरता येईल इतकं पाणी मिळावं. म्हणून आपण आज पर्जन्य सुक्ताची पूजा केलेली आहे, सागर देवताची पूजन केलेली आहे, या विनंती केलेली आहे देवताला का आपण ह्या सर्वांना जीवसृष्टीचा निर्माण झालेले जे आहे तुम्ही सर्व केलेले आहे त्या सुखी आणि समाधानी राहावे म्हणून आपण आज जलदेवताला पर्जन्य सुक्ताच्या माध्यमातून आज गंगा दशरा हा कार्यक्रम आपण रुजू केलेला आहे.
आता UPमध्ये हा 10 दिवस हा कार्यक्रम केला जातो, परंतु या ठिकाणी अध्यात्म म्हणजे जे अखिल भारतीय स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्राच्या माध्यमातून एक दिवस केला, हा संपूर्ण पट्टा हा किनारपट्टा आहे. आज या ठिकाणी जर तुम्ही बघाल की आगरी कोळी हा जो समाज आहे यांचं संपूर्ण जो काही जीवन आहे ते आज मच्छीमारीच्या ह्याच्यावरती चाललेला असतो आणि त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही काय प्रार्थना करणार आहात?
खरं म्हणजे हा जो कार्यक्रम आयोजन केल्यानंतर पालघरच्या टोकापासून तर उरणच्या टोकापर्यंत जेवढे आमचे 160 केंद्र आहेत, प्रत्येक केंद्राच्या प्रतिनिधींनी इथे उपस्थिती दर्शवलेली आहे. किंबहुना काही केंद्र आले नाही तर त्यांना काही अडचणी नाही, त्यांनी फोनवर सांगितलं. परंतु आपण सगळ्यांना ध्वज, त्सुनामी ध्वज दिला जातो. त्सुनामी ध्वजबरोबर आपण सगळ्यांना ही सेवा संपूर्ण यांना जे जे केंद्रातून ज्यांना आलेत प्रत्येकाला सेवा मिळावी, प्रत्येकाच्या हातून आपला जल अभिषेक व्हावा, सागर देवताचा अभिषेक व्हावा. सागर देवताचा अभिषेक करणे इतकं मोठे नाही, परंतु गंगा ज्या वेळेला सागराला मिळते तो अभिषेक मोठा आहे. म्हणून गंगेचं पाणी, 7 नद्यांचं पाणी वरुण देवता आणि वायुदेवतांना एकत्रित करून सगळ्यांना आपण ते पाणी पूर्ण अभिषेक केलं जातं. आणि जसं तुम्ही म्हटलं उत्तर प्रदेशामध्ये 12 दिवस केलं 10 दिवस केलं जातं, तसं आपण कलकत्त्यालासुद्धा गंगासागरामध्ये सुद्धा 10 दिवस कार्यक्रम जातो. किंबहुना आमच्या आदरणीय गुरुमाऊलींच्या शुभ हस्ते गोदावरी मातेच्या नदीसुद्धामध्ये एक दिवसाचा कार्यक्रम केला जातो, तो गंगापूजन केलं जातं. आपल्याकडे गंगा म्हणजे इथे नदी नसल्यामुळे आपण सागर देवताला मान दिलेला आहे आणि सागर देवताचा मान हा आपण सगळ्यांना मिळावा, तो अमृताचा आहे. कारण सागरामध्ये 14 रत्न मिळत आहे. 14 रत्न, प्रत्येक रत्नाचं महत्त्व वेगवेगळ्या पद्धतीने आहे. ते रत्नमय संपूर्ण सेवेकरी निर्माण व्हावेत हे गुरुमाऊलींचा आम्हाला आशीर्वाद असा आहे. म्हणून आम्ही या सगळ्या सेवा माऊलींच्या आदेशानुसार चंद्रकांत दादांच्या आशीर्वादाने मार्गदर्शनाने आम्ही करतो आणि ही सेवा रुजू व्हावी आणि सर्वांना जीवसृष्टीला समाधान मिळावं याच्यासाठी सेवा दिलेली आहे. धन्यवाद.
या ठिकाणी त्यांनी सांगितलं की या जीवदृष्टीला एक समाधान मिळायला पाहिजे. आणि विशेष करून गंगा आणि समुद्र म्हणजे सागराचा समन्वय काय हे या ठिकाणी दाखवून दिले आणि ही परंपरा पुढे कायमच अशीच चालू ठेवणार आहात हे मोहनदादा यांनी सांगितलं. Prabodhandishaमध्ये दत्तात्रय सूर्यवंशीचं उपासना.